आता आपण सगळ्यांनी बघितलं असेल की जवळजवळ वीस हजार लोक माझ्या मतदारसंघात येत अनेक वर्षापासून मुंबईचे आणि दर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही मुंबईपासून जा शुभारंभ करतो आजही आम्ही मुंबईपासून शुभारंभ केलेला आहे येत्या निवडणुकीत हे ये मुंबईकर फार मोठं मत्त मताधिकारी मला विजयी करतील याचा मला विश्वास आहे पिंपरीमध्ये पण अशाच प्रकारचा एक मेळावा झालेला आहे त्याचं टायटल देण्यात आलं होतं गुरुनिष्ठा काय कसं आपल्याला माहिती आहे की मी तीस वर्ष पवारसाहेबांचं नेतृत्व म्हणून काम केलेलं आहे अनेक वेळा मी त्यांची परीक्षा दिलेली आहे खरं आता जो विरोधक आहे गेल्या वेळा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला गेल्या विधानसभे निवडणूक भाजपच्या विरोधी त्यांनी अपक्ष होऊन लढवली त्यावेळा गद्दारी केली पुन्हा आता ज्यांनी गुरु म्हणून त्यांना पाच वर्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी फार मोठं त्यांना मोठं केलं सगळी त्यांची कामं केली बालहट्ट परवली सगळी निधी दिला बदल्या केल्या सगळं केलं अशा ऐतिहासिक आणि अडचणीच्या वेळेला त्यांना सोडून गेले आहेत कशी गुरुनिष्ठा कुणाची गुरुनिष्ठा मी तीस वर्षी पवारसाहेबावर ती आहे आणि पवारसाहेबांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत त्यांनी समजून घेतलेल्या तर भाषणामध्ये आपण एक उल्लेख केलेला आहे की पवारसाहेबांना मी सांगूनच हे पाऊल उचललेलं आहे पवारसाहेबांची संमती होती या सगळ्याला या निवडणुकीपूर्वी आपल्या मायुतीचा आपण जेवढा निर्णय घेतला त्याला अजितदादा नेतृत्व कधी आम्ही सर्वजण अनेक वेळा साहेबांना भेटलो होतो आम्ही शपथ घेतल्यानंतर जाऊन त्याला भेटलो होतो त्यांना सगळ्या गोष्टी चांगली झाली आहे समरजित गाडगे यांच्या पत्नीच्या ज्या बॅगमध्ये ड्रग्ज भेटलेलं होतं त्या तक्रार होती त्या संदर्भात पण आज काही त्यांनी ज्या शीतलते फराटके त्यांना न्याय मिळावा म्हणून लढत आहेत त्यांच्या मनामध्ये खतखत आहे की इतका देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळचा माणूस असून त्यांना पत्नीला का न्याय मिळत नाही त्यांनी तक्रार केली आहे शाहुपुरी पोलीस स्टेशनला शीतलताई पराटकीने केलेली नाही त्यांनी तक्रार केली असं असं मी पाकिट पाठलं होतं त्या पार्सलमध्ये असं असं होतं आणि त्यामुळं वीस लाख <णदगागे> रुपये मी दिले आणि त्याचा का शोध लागत नाही ही शिथलताई पराटकेची खत आहे काय मिळालं अर्थ नाही तर मी आता संपूर्णपणानं एका बाजूला कसं समाजकारण करणार नेतृत्व आहे आणि एका बाजूला फसव नेतृत्व यायचं मी आता भाषणामध्ये शाश्वत विकास म्हणतायत ते कागलचा शाश्वत विकास असा कोणता करायचा जनतेला विचारलं पाहिजे ना काय शाश्वत विकास राहिलेला आहे हा त्यांना जे काही संधी मिळाली त्यामध्ये काय काय केलंय एकदा देवेंद्र फडणवीसांना विचारा की कसा कच्चे दलाल म्हणून कामगिरी सांगते सांगतील